नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या मालिकेमध्ये आपलं स्वागत. एकवीस दिवसांच्या या सिरीजचा हा शेवटचा दिवस आहे. या सगळ्या ॲफर्मेशन्ससाठी Brahmakumari Shivani, Louise L Hay, Bob Proctor आणि Rhonda Byrne यांचे खूप खूप आभार आणि आपण सर्व माझे दर्शक आपले अनेको आभार. Thank you so much. So आजचा मंत्र आहे thank you, आभारी आहे आणि धन्यवाद. गणपती आत्ता आलेलेच आहेत. ते घरी येण्याआधी साफसफाईसुद्धा तुमची झाली असेलच. त्या घराच्या साफसफाईबरोबरच मनाची सुद्धा छान साफसफाई आपण केली आहे. जुनं जुनं ठेवलेलं काढून टाकलं की घर जसं छान मोकळं होतं आणि नवीन आवश्यक गोष्टी ठेवायला जागा होते, तसंच मनाचं पण आहे. गेले वीस दिवस आनंदाची, शांततेची, सामंजस्याची, सुरक्षिततेची, स्वीकृतीची, यशाची, समृद्धीची, मुबलकतेची, शक्तीची भावना आपण मनात रुजवत आहोत. आज आभार भावना मनात रुजवूया. सकाळी उठल्या उठल्या परमेश्वराचे आभार मानूया. ज्या घरात राहतो त्या वास्तूचे आभार मानूया. वापरत असलेल्या प्रत्येक वस्तूचे, भूक भागवणाऱ्या अन्नाचे, तहान शमवणाऱ्या पाण्याचे, कामाच्या ठिकाणाचे, आपल्या संपत्तीचे, शरीराचे, बुद्धीचे, ऑफिसला जर बसने, रिक्षाने, कारने, ट्रेनने जात असाल तर त्या वाहनाचे, ते वाहन जो चालवत आहे त्याचे, गाडीत पेट्रोल भरणारे, चाकात हवा भरणारे, हॉटेलमध्ये पदार्थ आपल्याला सर्व्ह करणारे, कुठे दुकानात जाऊन सामान घेतलं तर पैसे देताना, सामान घेताना, ऑनलाईन डिलिव्हरीवाले, घरचा कचरा उचलणारे, कामाला येणाऱ्या मावशी, जिथे जिथे म्हणून तुम्ही कुठलीही सेवा घेता तेव्हा तेव्हा आणि त्यांचे त्यांचे, सजीव अथवा निर्जीव कुणाचेही आभार मानूया. गाई गुरं, आपले पाळीव प्राणी यांचे आभार मानूया. आपले आप्तजन, नातलग, मग ते आपल्याबरोबर असोत अगर नसोत, सर्व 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 सर्वांचेच आभार मानूया.
आपल्या संस्कृतीत आपण विविध सणांमध्ये, रीतीभाती, कुलाचारामध्ये असे आभारच तर मानतो. आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीचे, वस्तूचे, घेतलेल्या प्रत्येक सेवेचे आभार मानूया. अगदी स्वतःचेही आभार मानूया. आजपासून अगदी आठवणीने सर्वांना जरूर thank you म्हणूया. या शब्दांची व्यापकता समजून घेऊया आणि या शब्दांची जादू अनुभवूया. Thank you. आभारी आहे. धन्यवाद. ॲफर्मेशन्सविषयी तुम्हाला जर अधिक अभ्यास करायचा असेल तर मी तुम्हाला तीन पुस्तकं सुचवेन. पहिलं पुस्तक The Secret by Rhonda Byrne. दुसरं पुस्तक I Can Do It by Louise L Hay. आणि तिसरं पुस्तक, जर तुम्हाला आरोग्यासाठीची खास ॲफर्मेशन्स याचा जर अभ्यास करायचा असेल तर हे तिसरं पुस्तक आहे You Can Heal Your Life by Louise L Hay. ही तीनही पुस्तकं अप्रतिम आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स विषयीची सखोल आणि सविस्तर माहिती मिळेल. तेव्हा ही पुस्तकं जरूर वाचा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.